आज नत्र पुरवणारं रासायनिक खत म्हणजे युरिया जर बाजारात कमी असेल तर कृषी सेवा केंद्रासमोर शेतकऱ्यांच्या रांगा आपल्याला दिसतात, किंवा तो जर मिळालाच नाही तर त्यासाठी मोठमोठी आंदोलनंसुद्धा होताना दिसतात. एवढं महत्त्व आज ह्या रासायनिक खताला आपल्या शेतीमध्ये आलेलं आहे, बरोबर? शेतकरी बंधूंनो, हा जो नत्र आहे ना तो हवेमध्ये ॲक्च्युली अठ्याहत्तर टक्के आहे, परंतु तो एन टू स्वरूपात म्हणजे वायू स्वरूपात असल्यामुळे तो रिॲक्टिव्ह नाही आणि त्यामुळे आपल्या पिकाच्या कामाचा पण नाही. आपण आपल्या शेतात सोयाबीन, चना, मूग, वाटाणा इत्यादी द्विदल पिकाच्या मुळावर रायझोबियमच्या गाठी आपण पाहिल्या असतील आणि त्या गाठीमध्ये असलेले जीवाणू हा जो हवेमध्ये जो नत्र आहे एन टू स्वरूपात त्याला शोषून घेण्याचं आणि आपल्या पिकाला पाहिजे त्या स्वरूपात देण्याचं काम करतात, म्हणजे नत्र स्थिरीकरणाचं काम करतात. आणि म्हणून आपण ह्या प्रकारचे